भांडण का करत होता तुम्ही?
मग आता काय सांगितलं बघा त्यांना,
मग अजून सांगा की थोडं.
अजून कशा थोडं सांगणार?
सांगाल तेवढं कमीच आहे, अनुभव आहे तुम्हाला, त्यामुळे सांगायचं म्हटलं तर डोळ्यात आसवाच्या धारा येतील.
बसला तुम्ही तिथे मेंढर वागरत आहे तर तिथं.
हो आहे की आहे, प्रसाद घेतात की प्रसाद घेतात.
आता मुली मुली लहान मुली सगळी कीर्तन सांगायला लागल्यात. मी मामापाशी आल्यानंतर मला साप चावला नाही तर काय चावला ते संपूर्ण सगळे त्यामध्ये गाणं गावा लागल्यात. काय दुंडाप कांबळ्याला मरल्यावर मामान जित्ता करला, मी कुठे गेलतो त्याला,
ऐका ऐका ऐका, म्हणजे परमार्थात गोष्टी चालत नाहीत.
मी त्या त्यावेळेला कुठे गेलतो मी? आणि आता कीर्तनात सांगत्याचा, त्या पैशाकडे बघत्याचा काय भक्तीकडे बघत्याचा, जगाला सांगत्याचा. तुम्ही काय म्हणत्याचा? बाळूमामाचा गुलाबी फेटा फेटा म्हटलं टाळी वाजू त्याचा, कुठं चुकताना काय विचारत नाही सा तुम्ही?
रुमाल रुमाल देवाचा सांग.
हा काय विचारत नाही सा सांगा? काय स्टेजवर उभारलं, पट्टा टाकून घेतलं तर कल उपाडलेली मुलगी आम्हाला साप चावला आणि मामान जित्ता करला. आम्ही असं संपूर्ण सगळं जाहीर करतो म्हणून टाळ्या वाजून त्याचा कुप्पात होय बसल्याला बघून चल का हे सांगा मला का? आणि तिथंच सोडायचं रामायण ऐकायचं, तिथंच सोडायचं पांडवाकडे जायचं. पांडव हायच किती सांगा बघू, तुम्ही बल्लाडी गडी यायचा, पांडव हायच किती सांगा केव्हा? पांडव हायच किती?
बस म्हणते
5 पांडव, 6 पांडव आहेत, लक्षात ठेवा मावशी. 6 पांडव, 6 पांडवाचं नाव काय आहे? कोण सांगितलं 5 म्हणून?
कर्ण लावले
आ
ते पुराण पाहून हे पुढच्यानी सांगितलं.
असू दे असू दे देवस्थान.
ते झालं
देवा तुमचं देवाचं सांगा.
माझं आणि देवाचं सांगतो खरं. इथे मूल माझ्या कल्चर असते इथे. माझं आणि देवाचं सांगतो नातं म्हणजे मी एकाच्यात गडी होतो. गडी असताना माझं आणि राममोऱ्यांची हे गुणागत झाली. झाल्यानंतर मामापाशी बाळूमापाशी जाऊवा गेल्यानंतर आप्पाची वाडीची यात्रा होती, यात्राला आला आणि रामू मर्या ह्यो पाटणं तुझा कोण आहे रे ह्यो? आणि ते आणलोय का मामा? त्या रांडाच्या तुला अभ्यास मिळणार नाही आणि तू त्याला मागं लावून दे जा म्हणून सांगत होतं. तसंच बळजबरीने गेला. असंच संपूर्ण सगळं चाऱ्यात कशात सगळं त्याच्या संग भांडण माझं. तू बकरी चारतोस, मला शेतकरी काय देतोय काय नाही?
हा, त्या शेतकऱ्याला जाऊन मी विचारून ती तूर चारलेली काढलेली असून ती भार बांधून गाडीत भरत तर का गप उभारणार मी, नेऊन त्याला विचारून मी चारणार. रांडाच्या माझी बकरी आणणार होतो आणि तू का चारलास? रांडाच्या पायतान कसलं आहेत बघ, असं मला म्हणून मामा शिवा देत होते. ती बकरी कुणाची? मी राखणारी बकरी कुणाची म्हणजे तुम्हाला कल्पना येणार नाही. मी फोडून सांगतो का, माझी बकरी म्हणजे स्वतःची नव, मामाची बकरी म्हणजे माझाच. आज एक ड्रायव्हर सावकार आणि ड्रायव्हर ठेवला रस्त्यावर गाडी चालवायला, गाडी वाटत लावली, कोणतरी अधिकारी येतो. या अधिकारी आल्यानंतर तो काय म्हणतोय, अरे गाडी कुणाची आणि इथं कोण लावलाय तो? अहो माझीच आहे. अरे साईडला लाव का, त्या मालकाला बोलवायला जातोय, ती गाडी बाजूला काढतो म्हणून का त्या मालकाला सांगत होते काय? अशी संपूर्ण सगळी परिस्थिती आहे. कोण झालं तरी विचारून बघायला पाहिजे. आज तुम्ही आल्याचा माझा देव म्हणून तुम्ही सगळ्या कार्याला आल्याचा, तुम्ही घरात असो कुठं असो शेतात काम करत असताना सुद्धा माझं म्हणून करलं तर लक्ष्मी वर्ण जाता करत्या, मुठून घेऊ नको सुपानी घे म्हणत्या, अशातलं भावना आहे. म्हणून कुठलं बी झालं तर कार्य करताना आणि विचार करून सांगत राहा. आता कर येऊन सांग, त्यांनी बी सांगितलं, ऐकलं सगळं. नुसता गुलाबी पटका म्हणजे तो गुलाबी पटका आहे काय दुसरं का हाय? तुम्ही त्याच्या मामाच्या डोचकीला विचार करला
रुमाल रुमाल सांगा, रुमालाचं महत्व. रुमाल
तर हम चौक चार मारच्या कोपरं धरून बांधायचा आहे, म्हणून ते डोचकीवर फूग आलेले आहे, लक्षात घ्यावा. कोण पूजा करणार असून दे तिथं त्याला तरी का माहिती आहे का विचारायचं? हा, तर मी काय म्हणतो, जेवढं माहीत आहे तेवढं जगाला कळवा. तुमच्या पाया पडून सांगतो मी, जेवढं माहिती आहे तेवढं कळून टाका. आज तुम्ही जे बसल्याचा आणि ह्या मंडळ जरी बसल्याचा, मला ह्या गावची नाहीतर कुठल्या तालुक्याची नाहीतर कुठल्या जिल्ह्याची माणसं आलेली मला ओळख नाही. साक्षात Balumama परमेश्वर इथं सगळ्यांनी पाठवलाय आणि तुम्ही काय देव व्हायचा काय काय ऐसा माणसं मला ओळखाय नाही, मी परमेश्वरच सगळं बसवलंय काय की, म्हणून मी एवढंच सांगून पाया पडतो मी.
मेंढराचं सांगा, देवासमोर मेंढर चारताना काय काय घडायचं?
देवासंग मेंढराचा तुझा वाद झालेला
मेंढर चारताना वाद नका सांगू, पण मेंढर चारताना सांगा, सांगा लोक.
देवासंग.
आज कुणीकडे तरी बकरी मामाची तिकडे सगळे खांड गेलं तर तिकडे मला येऊ देणार नाही. रांडाच्या पायतान बघ कसं तुझी बकरी कुठं बी हिंडू जा, असं दोघांचा संवाद होत होता. आणि मला ऐकत नाहीस ते जगाला काय ऐकतोस, तुला मारायचं मला काय अवघड नाही. आप्पाच्या वरचा देवाचा घडी आहेस म्हणताना मी आवरा लागलोय म्हणून मागं मामा सरायचा आणि तेवढं मागं सरून एवढं सगळं करून रांडाच्या मी कुठेतरी बाळू धनगर म्हणत असेल काय, मी कोण आहे तुला ओळखणार नाही, मी कोण आहे का नाही, माझ्या माघारी जगात निशाण लावलेलं माझ्या माघारी बघशील का नाही म्हटलंय. आता मी तुमच्या हुजूर बघायला लागलोय का नाही, तुमची आणि आमची काय ओळख आहे, ओळख आहे. आता मगाशीच ह्यातनं आदमापुरातनं तू बाबा ते बघित तिथली लोक फोन करून सांगायला लागलात मला फोनवरनं, तू तिथनं येऊ नकोस आणि तू यायचं जर झालं तर लेंडी पूजन करून तू ये आणि आम्हाला आवडलं या तिथं सगळ्यात मी माहिती दे. एक दुसरं गोष्ट अगदी चालक दादांनी सांग, त्यांनी डोसकीत ठेवून घेतील आणि मामाच्या मेंढरावर भक्ती करतील म्हणून त्यांनी आता मगाशीच फोन आलता, तास 2 तास त्या फोनवर मी बोलत होतो.
भांडण का करत होता तुम्ही?
आता काय सांगितलं बघा त्यांना,
मग अजून सांगा की थोडं.
अजून कशा थोडं सांगणार
सांगाल तेवढं कमीच आहे, अनुभव आहे तुम्हाला, त्यामुळे सांगायचं म्हटलं तर डोळ्यात आसवाच्या धारा येतील.
बसला तुम्ही तिथे मेंढर वागरत आहे तर तिथं
हो ऐक ऐक, प्रसाद घेतात की प्रसाद घेतात.
तो रांड्याचा सांगत बसलाय ते कीर्तन, जनता सगळी इथं जाग्यावर तटिवला या, माझी मेंढरे उपास उन्हात परत फिरायला.
आणि एखाद्याला जर मामा गोड बोलले तर त्याचा काय व्हायचा कार्यक्रम कसा व्हायचा?
हा,
एखाद्याला मामा लय गोड बोलले, अरे तुझ्यामुळं माझं चाललंय, तू असा तू तसा, लय गोड बोललं जवळ गेलं प्रसाद वगैरे दिला तर काय व्हायचं त्याचं पुढं?
मी लाज लज्जा सोडून बोलणार बघ आता. होय, मी लाज लज्जा सोडून बोलणार,
नाही, जे आहे ते सांगा की आम्हाला मला माहिती आहे पण.
जे आहे तिथं जे आहे आणि लाज लज्जा सोडून बोलणार म्हणजे कसं बोलणार? मी एक दोन गोष्टी म्हणून मी माईक ठेवणार. आज मामाला पाया पडला, जोडपं यायला लागली. जोडपं आल्यावर काय व्हायला लागलं, त्या जोडपासनी का आल्याचा म्हणून विचारायचं. विचारायला लागल्यावर मी अमक्या गावचा आहे, कुठल्या गावचा म्हटल्यावर अमक्या गावचा आहे, मी काय देवळेचे आहे एवढंच सांगणार. एवढंच सांगून उशीर बसल्यावर काय त्याला लघवीला झाल्यानंतर तो लांब जाणार, बायकोला सोडून, मामापाशी बायको त्याची आहे, लांब जाणार. मला मी ती गेल्यावर लांब गेल्यावर त्याला काय विचारत होतं त्या मुलगीला, तू का आलीस बाई, का आलीस तू, हे का बाळू मुलगा फुकट दिसलाय तुला, देवरेची आहे तो, का आलीस? मामा मला पोरं बाळं नाहीत म्हणताना मी आलो या. काय मामा मी पोरं बाळानं म्हणतात मला, मी आलो या तुमच्या पाया पडायला. रांडे लग्नाच्या अगोदर ते किती पोरं काढून टाकलेच ते आणून दे आणि तुला मी मग पोरं देतो, अशातला शब्द आहे. आणि शब्द एवढंच ऐकून एवढं बंद करतो. नमस्कार हो.